नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला, हे बघा, मस्त कांदा, मिरची आणि शेंगदाणे, डाळवं, कोथिंबीर सगळं चिरून घेतलंय. इकडं कढई पण ठेवली आहे पोहे करण्यासाठी. आणि आता थोडंसं तेल, मस्त आता तेल गरम झालं, थोडीशी मोहरी टाकून घेते. थोडे जिरे टाकून घ्यायचे. कांदा आणि मिरची परतायली. हे बघा, छान असे पोहे झाले. तर नाश्ता चाललाय ह्यांचा. हे बघा, आता शंकरपाळ्याची तयारी सुरू केली आहे मी. त्याच्यामध्ये 1.5 वाटी दूध, 1.5 ग्लास दूध घेतलेला आहे मी आणि 1.5 ग्लास साखर टाकलेली आहे. आणि ही साखर वितळू द्यायची आता ह्याच्यामध्ये चांगली. ही वितळली की साखर आपली म्हणजे विरळून गेली ना, तर मग बटन बंद करून ठेवायचं आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं. हे बघ, आणि हे 2 पाकिट मैदा आहे. 2 किलोचे शंकरपाळे करते मी. आणि मस्त आता हा सम्राटचा मैदा घेतलेला आहे मी. आता 2 किलो क्वांटिटीमध्ये शंकरपाळे बनवते. बघा, मस्त थोडंसं अर्धा एक ग्लास दूध घेतलेलं आहे, पाणी टाकलेलं आणि त्यात साखर टाकून आता हे थोडं थंड होत होता, तोपर्यंत मी मैदा काढून घेते. 2 किलोचा आपल्याला करायचे शंकरपाळे.
ते इकडं आलं.
चला तर मग आता मस्त असं शंकरपाळे करायला सुरुवात केली आहे मी. आता शंकरपाळे आणि करंजाच राहिल्यात आमच्या, बाकी सगळं झालेलं आहे कालच. हे टाका मिरची.
मीठ टाकलं.
बघा, मस्त असं साबुदाणे वडे बनवायचे म्हणून आता साबुदाण्याचं बटाटा आणि शाबू असं मिक्स केलाय सासूबाईने, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट सगळं. आता त्याचे मी वडे बनवते. हे आता सगळे मी असे वडे करून घेते एकदा आणि मग नंतर तळते. तापले, आता एक एक करून सगळे वडे सोडते मी.
थोडं तेल जास्त गरम करून घेते, जरा थंडच आहे अजून. असे छान साबुदाणा वडे व्हायले तर एकदम छान असे. आणि आता हे असे बघा कुरकुरीत आणि एकदम छान व्हायले वडे. पुढं एवढा जवळ येऊ ना, पटकन उडत नाही साबुदाणा. हे बघा मस्त असे छान साबुदाणा वडे व्हायले. इकडे पण तळायला सुरू आहेत आणि एकदम ब्राऊन कलर, छान कलर येऊ द्यायचा आणि एकदम क्रिस्पी वडे होतात, एकदम छान आणि एकदम टेस्टी वडे होतात. बघू शकता तुम्ही. मस्त आता हे सगळे साबुदाणे वडे बनवून झालेले आहेत आणि एकदम मस्त असे क्रिस्पी वडे झालेत, बघू शकता तुम्ही एकदम छान. आणि आता मी शंकरपाळ्याचं पीठ मळत आहे इकडं. हे बघा शंकरपाळ्याच्या पिठासाठी हे दूध घेतले साखर घालून. आणि आता हे तेल कडकडीत असं गरम करून घेते. तेल चांगलं गरम होऊ देते आणि मग उंडा मळते. हे बघा आपलं हे 2 किलो पीठ आहे, सम्राटचा मैदा घेतलेला आहे 2 किलोचा. आणि आता हे मस्त इकडं तेल गरम झालंय बऱ्यापैकी. आता हे तेल याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचंय. हे बघा मस्त असं कडकडीत तेल गरम केलंय. आता ह्याच्यावर मी टाकून घेते आणि छोट्या चमचा घेते एक मिक्स करण्यासाठी. कारण तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. हे बघा असं वाफ निघाली, असं छान गरम होऊ द्यायचं तेल मस्त. बघू शकता तुम्ही. अंदाजच टाकायचं तेल, काय आपल्याला जेवढं भरपूर नाही टाकायचं लई. आता छान असं मिक्स करून घेऊ हे. हे बघा मस्त असं कडक तेल टाकून घेतलं आपण. त्यानंतर दूध आणि साखर जी मिक्स केली होती ती पण थंड झाल्यावर त्यात टाकून घेतली आणि मस्त असा उंडा चुरला. एक तर.
असा ब्राऊन कलर आला ना आपण काढून घ्यायचे. जास्त वेळ ठेवले ना मग थोडा कलर चेंज होतो, त्यामुळे असा कलर आला की काढून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे सगळे काढून घेऊ आता. हे बघा आता शंकरपाळे एवढे तळून झालेले आहेत, जवळून दे जवळ लागून. आणि आता थोडेसे तळायचे राहिले तर आता मी करंजा पण करायला घेतल्या, तिकडे लाट्या सुरू आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे आम्ही करंजा बनवायला छान अशी हे बघा. आणि तिळाचा भाकर बनवलेला आहे, तिळाच्या करंजा करायला आम्ही आता. आणि उभा आहे घे स्नॅप. हे बघा मस्त अशी शंकरपाळी झालेली आहे छान. इकडं असे तळायला सुरू आहेत काही शंकरपाळे आणि इकडं काही बनवून घेतले तर, आणि आता अजून बनवायला सुरू आहे. तर बघू शकता साईज काय लय मोठी नाही, अशी मीडियम साईजमध्येच बनवलेली आहे शंकरपाळी. हे बघा छान असे झालेले आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.